हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण वर्तुळ या घटकाची माहिती पाहत आहोत. आपण सुरुवातीच्या स्टेजला काय म्हणलं, वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर, या ठिकाणी ओ ह्या वर्तुळ केंद्र आहे, या ओ या वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदूंच्या संचाला, वक्ररेषेला वर्तुळ असं म्हणतात. आता सहावी सातवी आठवीला हीच व्याख्या थोडीशी बदल करतो आपण की एकाच प्रतलातील वर्तुळ हे द्विमिती आहे, त्यामुळे एकाच प्रतलामध्ये काढता येतं. एकाच प्रतलातील वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदूंच्या वक्ररेषेच्या संचाला वर्तुळ असं म्हणतात. अशी आपण आता नवीन व्याख्या करतो. आता या वर्तुळाच्या रे वक्ररेषेमुळं मुळे काय होतं, तर प्र जे प्रतल आहे या प्रतलाचे तीन भाग होतात. या प्रतलाचे, हा प्रश्न येतो बरं का परीक्षेला बऱ्याच वेळा, की प्रतलामध्ये वर्तुळ काढलं तर प्रतलाचे किती भाग होतील. तर वर्तुळामध्ये आपण जे प्रतलामध्ये जेव्हा आपण वर्तुळ काढतो या वर्तुळामध्ये प्रतलाचे तीन भाग होतात. आता कसे भाग होतात पहा. पहिला भाग असतो तो वर्तुळाचा अंतर्भाग, याला काय म्हणतात, अंतर्भाग. आता या ठिकाणी आपण काही बिंदू दाखवूया, या ठिकाणी काही बिंदू दाखवूया. अंतर्भाग, अंतर्भागामधील आता अंतर्भागामध्ये काही आपण बिंदू दाखवूया. उदाहरणार्थ या ठिकाणी मी दाखवतोय ए बिंदू आहे, या ठिकाणी बी बिंदू आहे, या ठिकाणी सी बिंदू आहे. म्हणजे अंतर्भाग, वर्तुळाच्या अंतर्भागामध्ये बिंदू ए, बिंदू बी आणि बिंदू सी हे वर्तुळाच्या अंतर्भागामध्ये आहे. तर दुसरा आहे ते वर्तुळाचा बाह्य भाग. वर्तुळाचा बाह्य भाग पहा, या ठिकाणी डी बिंदू आहे, या ठिकाणी ई बिंदू आहे, या ठिकाणी एफ बिंदू आहे. हे बिंदू वर्तुळाच्या बाह्य भागामध्ये, याला बाह्य भाग म्हणतात. बाह्य भाग, बाह्य भागामध्ये कोणकोणते बिंदू आहेत, तर बिंदू डी, बिंदू ई आणि बिंदू एफ हे तीन जे बिंदू आहेत हे वर्तुळाच्या बाह्य भागामध्ये आहेत. आणि तिसरा प्रकार जो आहे तो आहे वर्तुळाचा वर्तुळ, वर्तुळाच्या परिघावरील.
म्हणजे वर्तुळ हे तिसरा भाग होतो. वर्तुळाच्या परिघावरती कोणकोणते बिंदू आहेत पहा, या ठिकाणी आपण दाखवूया. या ठिकाणी जी बिंदू आहे, एच आणि आय हे बिंदू जे असतील, जी या ठिकाणी एच आणि या ठिकाणी आय हे बिंदू वर्तुळावर आहेत. म्हणजे वर्तुळावरील भाग, वर्तुळाच्या परिघावरती असणारे असे जी एच आय असे तीन बिंदू आपण वर्तुळावरती दाखवलेले आहेत. वर्तुळाच्या वर्तुळावरील, वर्तुळाच्या अंतर्भागातील, वर्तुळाच्या बाह्य भागातील आणि वर्तुळावरील असे प्रतलाचे वर्तुळामुळे तीन भाग होतात. आता या ठिकाणी आपल्याला हाच भाग पाहायचा होता की वर्तुळाचे प्रतल काढल्यामुळे, प्रतलामध्ये वर्तुळ काढल्यामुळे प्रतलाचे किती भाग होतात. अंतर्भाग होतो, बाह्य भाग. अंतर्भाग कशाला म्हणायचं, बाह्य भाग कशाला म्हणायचं, अंतर्भागामध्ये कोणकोणते बिंदू आहेत, बाह्य भागामध्ये कोणकोणते बिंदू आहेत, ही आपल्याला या ठिकाणी माहिती घ्यायची होती. आता पुढे आपल्याला पाहायचं आहे की या जीवेमुळे वर्तुळाचे कशा पद्धतीनं भाग होतात. की आत्ता आपण वर्तुळामुळे प्रतलाचे कसे भाग होतात ते पाहिलं. आता जर आपण वर्तुळामध्ये एक जीवा काढली, वर्तुळामध्ये आपण जर जीवा काढली तर काय होतं पहा. आता या ठिकाणी एक जीवा काढलेली. आता काय झालं पहा बरं, या जीवेमुळे वर्तुळाचे दोन भाग झालेले आहेत. या वर्तुळाचे जीवेमुळे दोन भाग झाले. पहा बरं कोणकोणते भाग आहेत. वर्तुळाचे दोन झालेले भाग, यातील हा जो भाग आहे हा लहान भाग आहे. या लहान भागाला या लहान भागाला लहान वर्तुळ खंड असं म्हणतात. हा जो लहान भाग आहे या लहान भागाला लघु वर्तुळ खंड, या लहान भागाला लघु म्हणजे लहान, लघु वर्तुळ खंड लहान भागाला म्हणतात लघु वर्तुळ खंड. तर हा जो मोठा भाग आहे, हा जो मोठा भाग आहे, हा मोठा जो भाग आहे त्याला विशाल वर्तुळ खंड. या मोठ्या भागाला काय म्हणतात? विशाल वर्तुळ खंड. आता यामध्ये लघु वर्तुळ खंड आणि विशाल वर्तुळ खंड, मग याच्यामुळं कंस तयार झालेले आहेत. आता हे कंस देखील पहा, हे जे वर्तुळाचे जीवेमुळे दोन भाग होतात, या प्रत्येक भागाला वर्तुळखंड आपण म्हणतो. मग आता हे वर्तुळखंड मग याच्यामध्ये लघु वर्तुळखंड, विशाल वर्तुळखंड आपण पाहिलं. हे जे कंस आहेत या कंसाला देखील वाचन करता आलं पाहिजे की उदाहरणार्थ या ठिकाणी ए बिंदू आहे, या ठिकाणी बी बिंदू आहे, या ठिकाणी या याच्यावरती एक्स बिंदू घेतला आणि इथे वाय बिंदू घेतला. तर लघु वर्तुळखंड कसा होईल? तर लघु वर्तुळखंड होईल ए वाय बी. लघु वर्तुळखंड ए वाय बी हा लघु वर्तुळखंड आहे किंवा याला कंस असं म्हणतात. मग आता हे मराठीमध्ये पण आपण लिहितो कंस ए वाय बी. आता तो प्रत्येक वेळेसच असं कंस लिहिता येतं असं नाही. मग आपण का जसं अँगलला आपण करतो ना, कोन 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 आपण वापरण्याऐवजी काय करतो आपण तिथं आकृती काढतो. मग तशा पद्धतीनं या ठिकाणी ते जरी आपण म्हणलं की कंसाची आकृती या ठिकाणी काढली, कंसाची आकृती अशी काढली आणि म्हणलं कंस ए वाय बी. आता कंसाचं वाचन करताना तीन बिंदू असणं गरजेचं आहे. केवळ ए वाय कंस या ठिकाणी लक्षात येत नाही. ए वाय कंस म्हणजे हा छोटा कंस धरायचा का ए एक्स बी वाय असा तो मोठा कंस धरायचा, तर कमीत कमी तीन बिंदू असणं गरजेचं असतं. आता दोन बिंदूंचं वाचन केलं जातं, परंतु कंसाचं जर वाचन करायचं असेल तर कमीत कमी तीन बिंदू असावे लागतात. तर विशाल वर्तुळखंडामध्ये विशाल कंस कोणता आहे? हा लघु कंस झाला, ए वाय बी हा लघु कंस. तर विशाल कंस आहे, विशाल कंस की जो अर्धवर्तुळापेक्षा मोठा असतो त्याला विशाल कंस म्हणतात. मग याच्यामध्ये विशाल कंस आहे ए एक्स बी हा विशाल कंस आहे. विशाल कंस आणि लघु वर्तुळ लघु कंस असे एका जीवेमुळे वर्तुळामध्ये होत असतात. आता याच्यामध्ये काय होतं पहा बरं, की हे संपूर्ण वर्तुळ जेव्हा आपण काढतो तर या ठिकाणी ओ या वर्तुळ केंद्रावरती आपण कंपाचं एक टोक ठेवून पेन्सिलने हे संपूर्ण कौ वर्तुळ काढत असतो, तेव्हा आपली पेन्सिल किती अंशात फिरते. जेव्हा आपण या ठिकाणावरून आपण सुरुवात करतो आणि अशा पद्धतीनं काढत जातो तेव्हा ही संपूर्ण फिरून आपल्याला इथं वर्तुळ तयार होतं. तेव्हा आपली पेन्सिल किती अंशात फिरते? तीनशे साठ अंशामध्ये. म्हणजेच वर्तुळ जे आपण काढतो हे वर्तुळ तीनशे साठ अंशाचं असतं. या ठिकाणी एक जीवा दाखवली. आता या जीवेमुळे वर्तुळाचे दोन भाग झाले, एक लघु वर्तुळखंड, दुसरा मोठा व विशाल वर्तुळखंड. कंसामध्ये देखील आपण याचं वाचन करतो की ए बी या दो जीवेमुळे वर्तुळाचे ए एक्स बी हे विशाल वर्तुळखंड झाला, तर ए वाय बी हा लघु वर्तुळखंड झाला.
पहा या ठिकाणी या लघुवर्तुळखंडामध्ये काय होतं पहा की वर्तुळखंडामध्ये जेव्हा आपण एक बिंदू घेतो की हा वाय बिंदू घेतला, या वाय बिंदूमुळं काय घडतं हे पहा, समजून घ्या. या वाय बिंदूमुळं या ठिकाणी वर्तुळावरती आपण वाय बिंदू घेतला आणि ए वाय बी हा जर आपण जोडला, ए वाय बी जर आपण जोडला तर या ठिकाणी कोणता कोन होतो पहा. हा जर कोन पाहिला तुम्ही तर हा विशाल कोन असतो. म्हणजेच आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये पुन्हा आपण एक अजून काढूया. पहा या ठिकाणी अजून मी एक काढतोय, ए पी बी, म्हणजे लघु वर्तुळखंडातील लघु वर्तुळखंड याच्यामधले कोन कसे तयार होतात ते पहा. याच्यामध्ये कोणकोणते कोन तयार केले मी, पहिला केला ए वाय बी आणि दुसरा एक बनवला A P B, A P B. हे दोन्हीच्या दोन्ही कोन हे विशाल कोन आहेत. हे कसले आहेत? विशाल कोन. म्हणजे याच्यावरून एक आपल्याला लक्षात येईल की लघुवर्तुळखंडातील सर्व कोन विशाल कोन असतात. हे लिहून घ्यायचे बरं का. लघुवर्तुळखंडातील सर्व कोन हे विशाल कोन असतात. पहा या ठिकाणी काढला, हा देखील कोन विशाल कोनच आहे. म्हणजे ए वाय बी घेतला, ए पी बी घेतला, ए एम बी घेतला, तर हे सर्वच्या सर्व कोन हे विशाल कोन असतात. म्हणजे लघुवर्तुळखंडातील सर्व कोन विशाल कोन असतात. तर याच्या विरुद्ध मोठा विशाल वर्तुळखंडामध्ये जर आपण कोन कोणताही जो की वर्तुळाच्या परिघावरील त्या क कोनाचा शिरोबिंदू वर्तुळाच्या परिघावरती असतो तेव्हा तयार होणारे सर्व कोन हा या ठिकाणी लघु कोन असतो. म्हणजे विशाल वर्तुळखंड, हे लक्षात घ्या, विशाल वर्तुळखंड. या विशाल वर्तुळखंडामध्ये काय घडतं? विशाल वर्तुळखंडामधले सर्वच्या सर्व कोन लघु कोन असतात. विशाल वर्तुळखंडामधील सर्व कोन लघु कोन असतात. पाहू आपण या ठिकाणी कोणकोणता काढला. मी ए एक्स बी काढला, ए एक्स बी हा लघु कोनच आहे. अजून आपण जर मोठा काढला, या ठिकाणावरून घेतला A T B, A T B, angle A T B हा देखील लघुकोनच होणार आहे. अजून दुसरा जर आपण काढला A Q B, angle A Q B हा देखील काय येणार आहे? लघुकोन येणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय समजून घ्यायचं आहे एका वाक्यामध्ये पहा, मी एका वाक्यामध्ये समजून देतो. लघु वर्तुळखंडातील लघु वर्तुळखंडातील सर्व कोन हे विशाल कोन असतात. लघु वर्तुळखंडातील हे वाक्य लिहून घ्या, लघु वर्तुळखंडातील सर्व कोन विशाल कोन असतात. आणि दुसरा वाक्य लिहून घ्या, विशाल वर्तुळखंडातील विशाल वर्तुळखंडातील सर्व कोन लघुकोन असतात. म्हणजे या ठिकाणी दोन नियम आपण समजून घेतले की जीवेमुळे वर्तुळाचे दोन भाग होतात, एक लघु वर्तुळखंड, एक विशाल वर्तुळखंड. लघु वर्तुळखंडातील लघु वर्तुळखंडातील तयार होणारे सर्व कोन हे विशाल कोन असतात. आणि दुसरं, विशाल वर्तुळखंडातील सर्व कोन लघुकोन असतात. का या ठिकाणी मी व्यासामधून व्यास काढलेला आहे. व्यास म्हणजे काय, तर वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी सर्वात मोठी जीवा. याच्यामुळे वर्तुळाचे दोन भाग झालेले आहेत, पण हे दोन्ही भाग सारखे आहेत. याला आपण अर्धवर्तुळे असे म्हणतो. म्हणजे हे तयार होणारे जे आहेत हे अर्धवर्तुळ हो तयार होणार आहेत. मी तयार होणारे हे अर्धवर्तुळ खंड तयार होतात. दोन्हीही अर्धवर्तुळ असतात, त्यामुळं त्यांना अर्धवर्तुळ खंड असे म्हणतात. आता मग या अर्धवर्तुळातील कोन किती मापाचे असतील? आता याच्यामधला नियम जो आहे तो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. आपण शॉर्टमध्ये थोडक्यामध्ये पाहतोय, आपण डीपमध्ये याच्यामध्ये पुढे जाऊन पाहणार आहोत. आता पहा, आता या अर्धवर्तुळामध्ये मी एक कोन काढणार आहे. जर आपण या पद्धतीनं जर याच्यामध्ये कोन काढला तर काय घडतं, तर या वर्तुळा अर्धवर्तुळातील हा जो अर्धवर्तुळ असतं याच्यामधले सगळेच्या सगळे कोन हे नव्वद अंशाचे असतात. इकडे जरी आपण काढला तरी हा देखील कोन नव्वद अंशाचा असतो. यातनं आपल्याला काय महत्त्वाचं समजून घ्यायचं आहे की अर्धवर्तुळातील व्यासामुळे तयार झालेली जे वर्तुळखंड आहेत त्यांना अर्धवर्तुळखंड असं म्हणतात. आता याच्यामध्ये मी नावं दिलेली नाही आहेत, पण इथे नावं जर मी दिली A M B, A N B, म्हणजे कंस जर आपण म्हणलं तर कंस ए एन बी आणि कंस ए एम बी हे दोन्ही अर्धवर्तुळ आहेत. आता आपण व्यास कितीही काढू शकतो, त्यामुळे अर्धवर्तुळ कितीही होऊ शकतात. या अर्धवर्तुळामधले जे कोन काढलेले आहेत म्हणजे अँगल ए एम बी याचं माप, आता हे measure of angle A M B आणि measure of angle A N B, आता मराठीमध्ये याला माप म्हणतात. माप क कोनाचं माप आणि माप कोन ए एम बी असं आपण मराठीमध्ये वाचन करतो. पण आपल्याला आता मराठीमध्ये सर्वांना इंग्रजीमध्ये लक्षात येतं. Measure of angle A M B हा नाईंटी डिग्रीचा असतो आणि measure of angle A N B हा देखील नव्वद अंशाचा असतो. हे का नव्वद अंशाचे तयार झालेत हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. हे कसले कोन आहेत, कसे तयार होतात. आपल्याला इथं फक्त कायम समजून घ्यायचं आहे की लघुवर्तुळातील लघुवर्तुळ खंडातील सगळे कोन हे विशाल कोन असतात, विशाल वर्तुळ खंडातील सर्व कोन हे लघु कोन असतात आणि अर्धवर्तुळातील सर्व कोन हे नव्वद अंशाचे असतात. हे एवढंच आपल्याला या ठिकाणी माहिती करून घ्यायचं आहे. पुढील भागामध्ये अजून त्याच्या डिटेल्स आपण माहिती करून घेणार आहोत, तेव्हा आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत. ओके, धन्यवाद मित्रांनो.